नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुणे ते मंत्रालय मुंबईकडे निघालेल्या मातंग दलित महिलांची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. पाणी देखील नाकारले असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केलेला आहे. अनेक महिने पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही म्हणून नॅशनल हायवेने हे कुटुंब चालत पार पनवेलपर्यंत पोहोचलं आहे. सर्वात आधी ऑल इंडिया पॅथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांची दखल घेतली, समजून घेतलं, उपाशीपोटी निघालेल्या कुटुंबाची जेवण आणि मुक्कामाची व्यवस्था केली आणि हा सर्व प्रकार समोर आला आहे. राज्य सरकार, अनुसूचित जाती आयोग, महिला आयोग यांनी दखल घेऊन या मातंग दलित कुटुंबाला न्याय द्यावा. तसेच पोलिसांनी त्यांना सन्मानाने गाडीत बसवून त्यांची तक्रार घेऊन त्यांना न्याय दिला पाहिजे, सुरक्षा दिली पाहिजे. या कुटुंबावर पुणेहून मुंबईला जाण्याची वेळ का आली, असा सवाल करत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगाव मधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून अ, कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगाव मधनच चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेले आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.